हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण एक छोटासा उपाय पाहणार आहोत काळ्या मिऱ्यांचा. जो उपाय आपल्याला अनेक वेळा असं वाटतं की खूपच मी नकारात्मक विचार करत आहे, निगेटिव्हिटी माझ्यामध्ये कुठून तरी एकदमच एंटर करत आहे, की मी चांगले विचार करता करता अचानक वाईट विचार करत आहे किंवा अचानक वाईटच सगळे विचार किंवा निगेटिव्हच विचार आपल्या मनामध्ये येत आहेत. तर अशा वेळेस आपल्याला एक उपाय करायचा आहे. पन्नास ग्रॅम काळ्या मिऱ्या घेऊन यायच्या आहेत. काळ्या मिरीचा हा जो अचूक उपाय आहे लाल किताबमधला, तो मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या परिवाराचा सदस्य बना. स्तुतीच मराठी कॉर्नरला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जे गरजू आहेत ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा त्यांच्यापर्यंत शेअर करा. जास्तीत जास्त शेअर केल्यामुळे अनेक जणांच्या चांगल्या दुवा तुमच्यापर्यंत पोहोचण्याची मदत होईल. आता हा जो उपाय सांगते मी त्याचा एक नियम बनवायचा आहे तुम्हाला, न विसरता नियमितपणे तुम्हाला हा उपाय करायचा आहे रात्री झोपताना. त्यामध्ये तुम्ही ज्या मिऱ्या आणलेल्या आहेत त्या घ्यायच्या आहेत पाच किंवा सात. एका कागदामध्ये ते घेऊन त्याची एक पुडी बांधायची आहे व झोपताना आपल्या उशाखाली ही पुडी ठेवायची आहे. तत्पूर्वी तुम्हाला ती जी पुडी आहे दोन मिनटं आपल्या हातामध्ये घेऊन आपले व्हायब्रेशन त्याला द्यायचे आहे की माझ्यामधली जी पण निगेटिव्हिटी आहे, निगेटिव्ह विचार मला जे येत आहेत ते सगळे या पुडीमध्ये, या मिऱ्यांमध्ये उतरत आहेत, असे इंटेन्शन द्यायचे आहे. हे इंटेन्शन देणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. त्यामुळे जेवढी पण तुमची नकारात्मकता असेल ती यामध्ये, या मिऱ्यांमध्ये किंवा हे मिरे खेचून घेतील. त्यानंतर तुमच्या उशाखाली हे ठेवायचं आहे. कामामधली बाधा, कोणती नजर दोष असेल, काही असेल ते सगळं बोलायचं आहे तुम्ही. आणि त्यानंतर ही जी उशाखाली ठेवलेली पुडी आहे तशीच ठेवायची आहे रात्रभर आणि तुम्ही झोपायचं आहे. रात्रभर झोपल्यानंतर सकाळी जेव्हा तुम्ही उठणार आहे तेव्हा उठल्यानंतर तुम्ही जेव्हा तुमची सर्व कामे आवरून कामासाठी बाहेर पडणार आहात घराच्या बाहेर, तेव्हा तुम्हाला ही पुडी घेऊन जेव्हा तुम्ही एंटर करणार आहात बाहेर घराच्या किंवा दरवाजाच्या किंवा सोसायटीच्या बाहेर, त्यानंतर या पुडीतली जे मिरे आहेत ते पायाखाली तुम्हाला क्रश करायचे आहेत. म्हणजे यांचा चुरा करायचा आहे पायाखाली आणि मागे न वळता तसंच पुढे जायचं आहे. तर हा उपाय आपल्याला जोपर्यंत आपले पन्नास ग्रॅम मिरे संपत नाहीये तोपर्यंत करायचा आहे. लक्षात घ्या, पन्नास ग्रॅम हा आकडा खूप महत्त्वाचा सांगितलेला आहे. ते मिरे जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तुम्ही करायचा आहे हा उपाय. या उपायासाठी काहीच असं नाही आहे की एक्स्ट्रा टाईम वगैरे द्यायचा आहे. झोपताना करायचे, सकाळी उठून ते तुम्ही घेऊन जाऊ शकता.
जेव्हा केव्हा तुम्ही इम्पॉर्टंट मीटिंग्सला चालले आहेत किंवा तुमची कोणती महत्त्वाची डील आहे तर तुम्ही अशा प्रकारच्या ह्या गोष्टी करू शकता. आणि त्याचसोबतच तुम्ही जे गरम मसाले जे भेटतात आपले खडे मसाले, त्याची एक पॅकेट बनवायचं आहे घरच्या घरी झिपलॉक बॅगमध्ये आणि ते तुम्ही कायम तुमच्यासोबत ठेवायचं आहे. याचा खरंच खूप चांगला परिणाम पाहायला भेटतो. सक्सेस मिळवण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा ठरतो. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.